नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
पालिका इथं डम्पिंगमध्ये गणपती फेकण्याचा प्रयत्न करतात. इथे भावना, हिंदूंची भावना दुखत आहे. आज 29/8/2025 रोजी डायघर डेब्रिज ग्राउंड येथे ठाणे महानगरपालिका आणि मला वाटतं मुंबई महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जवळजवळ 200 डंपर इथे गणपती बाप्पाचं विसर्जन केल्याच्या नंतर मूर्ती घेऊन आलेले आहेत. आम्ही सर्व डायघरवासी आणि पंचक्रोशीतील शेकडो नागरिक इथे जमलेलो आहोत. आमच्या गणपती विसर्जन पाण्यामध्ये केलं जातं, परंतु इथे डेब्रिजमध्ये करणार देशा असे आम्हाला समजलं, म्हणून आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत गणपती बाप्पासाठी. गणपती बाप्पा म्हणजे एक विघ्नहर्ता असतो आणि ते विघ्न हरण्याचं काम गणपती बाप्पा करत असतं, परंतु गणपतीवर तिथं विघ्न आणण्याचं काम ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी करत आहेत. ही मोठी एक शर्मेची गोष्ट आहे. म्हणून सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या जाण्याची शक्यता आहे. म्हणून मी क्षत्रिय साहेब, मयूर क्षत्रिय जे आहेत, त्यांना मी आताच विनंती केलेली आहे की हे जे आपण करताय हे चुकीच्या पद्धतीने आपण करत आहोत आणि याला सर्व कारणीभूत ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका राहणार आहे. म्हणून त्यांनी आता सर्व डंपर परत घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सर्व
आम्ही तिथे बजरंग दलतर्फे आणि ग्रामस्थ मंडळ डायघर तर्फे धडक दिली आणि ही हिंदू धर्माची विटंबना कशा प्रकारे बृहन्मुंबई महापालिका करते त्याचा व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोच.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. महाराष्ट्रामध्ये सध्या गणेशोत्सवातनं एक वातावरण भक्तिमय मंगलमय झालेलं आहे आणि अशामध्येच या ठिकाणी गणेश मूर्तीच्या विसर्जन करण्याचा भाग आहे. ठाणे महानगरपालिकेने त्याच्या 150हून अधिक गाड्या, ज्या गाड्यांवरती लिहिलेलं आहे व्हेकल ऑन BMC duty, आणि या अगदी कचऱ्याच्याच गाड्या आहेत त्या, या गाड्यांच्या माध्यमातनं ज्या मूर्ती डायघर या ठिकाणी विसर्जित करण्यासाठी नेल्या होत्या त्या अक्षरशः डम्पिंग ग्राउंडवरती कचऱ्याच्या जवळ ठेवण्यात आलेल्या होत्या. स्थानिक गावकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्याला विरोध करण्यात आला. आमच्या गणेशाची अशा प्रकारची विडंबना आम्ही सहन करणार नाही आणि या 150 गाड्या परत पाठवून दिल्या. या ठिकाणी आमचं म्हणणं स्पष्टपणे असं आहे की गणेश उत्सवाच्या पूर्वी महाराष्ट्रातल्या प्रत्येक नगरपालिकेला, महानगरपालिकेला, जिल्हा परिषदेला हिंदू जनजागृती समितीकडनं आम्ही निवेदन दिलं होतं की यावेळेस गणेश विसर्जनासाठी कचऱ्याच्या गाड्या वापरण्यात येऊ नये, त्याची विडंबना होता कामा नये. त्या कृत्रिम हौदातनं मूर्ती काढत असताना अतिशय व्यवस्थित पद्धतीने काढल्या गेल्या पाहिजेत, परंतु या संदर्भात कुठलेही नियम पाळलेले नाहीत, सगळे नियम धाब्यावरती बसवलेले आहेत आणि लाखो करोडो गणेश भक्तांच्या भावना या प्रशासनाने पायदळी तुडवलेल्या आहेत. याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि संबंधित जे अधिकारी आहेत ज्यांनी या भावना दुखावल्या त्यांच्यावरती तत्काळ कार्यवाही झाली पाहिजे अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे करतो. या धार्मिक भावनांशी खेळणं अतिशय गंभीर आहे आणि यावरती तत्काळ उपाय निघाला पाहिजे. न्यायालयाने दिलेल्या गाईडलाईनचा सोयीनुसार हवा तसा वापर केला जातो आहे आणि मनमानी पद्धतीने या विसर्जनाच्या पद्धती वापरल्या जात आहेत, हे अतिशय क्लेशदायी आहे. झालेल्या विडंबनाबद्दल संबंधित अधिकाऱ्यांवर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही करतो आहोत. आणि ठाण्याव्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या अन्य कुठल्या जिल्ह्यांमध्ये जरी होत असेल तरी संबंधितांना तत्काळ सूचना देण्यात याव्यात आणि अशा प्रकारची विडंबना थांबवावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना करतो आहोत. नमस्कार.